आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंबाजोगाई येथे एका युवकाची कोयत्याने भर दिवसा हत्या केल्याची घटना घडली आहे. ही घटना मंगळवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. राजकुमार करडे असे हत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. या युवकाने एका महिलेवर लैंगिक अत्याचार केल्यामुळे तिने आत्महत्या केली. त्यामुळे संतप्त झालेला महिलेचा पती मुलाने त्यालाच संपवले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार राजकुमार करडे हा 2 वर्षांपासून शॉर्ट फिल्म बनवत होता. चेन्नई येथील एका युवतीशी त्याचे प्रेमसंबंध होते. तो नेहमी सांगायचा, माझे तिच्यावर प्रेम आहे, आम्ही दोघे लग्न करणार आहोत, परंतु जात समजल्याने तिचे वडील लग्नाला विरोध करत आहेत. नेहमी मला माझ्या मुलीचा नाद सोड, नाहीतर जीवे मारून टाकू अशा धमक्या देत असल्याचे राजकुमार करडे याने आईला सांगितले होते. यावरून मृत राजकुमार करडेच्या आईच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी वैजनाथ शिंदे, वेदांत शिंदे या बापलेकासह आदिनाथ भांडे यांनी सकाळी त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये राजकुमार गंभीर जखमी झाला. त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करूनही अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला. या खुनाचा तपास पोलीस उपअधीक्षक चोरमले करीत आहेत. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.